ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आरगमध्ये दुर्गामाता दौडची उत्साहात सांगता. पुरुषांसह महिलांचा मोठा सहभाग. लाडू प्रसादाचे वाटप. आरग येथे शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान व सकल हिंदू समाजाच्या वतीनं आणि धारकरी रोहित निकम व अनिकेत पाटील यांच्या पुढाकाराने दुर्गामाता दौडचं आयोजन दरवर्षी करण्यात येतं. चालू वर्षी दुर्गामाता दौडचे चौथे वर्ष होते. गुरुवारी विजयदशमी दसरा या शुभदिनी दुर्गामाता दौड पार पडली. या दौडमध्ये तरुण तरुणींसह महिलांचा मोठा सहभाग होता. सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकातून पुष्पहार अर्पण करून दौडीची सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेत घोड्यावर स्वार झालेला तरुण युवक आणि पालखी सोहळा हे दौडीचे खास आकर्षण होते. जागोजागी दौडीचे स्वागत व पूजन करण्यात आले. प्रमुख मार्गावरून हलगीच्या तालावर दौड पार पडली. हाती भगवा ध्वज व तलवार घेऊन महिला सहभागी झाल्या होत्या. छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, भारतमाता यांचा जयजयकार करण्यात आला. दुर्गामाता दौडचा हेतू युवा पिढीमध्ये देशप्रेम, धर्मप्रेम रुजवावे, छत्रपती शिवरायांचा वारसा युवा पिढीकडून तो जपला जावा हा हेतू आहे. श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान आरगचे धारकरी व रोहित शिवाजी निकम आणि अनिकेत दिनकर पाटील यांच्या पुढाकाराने ही दौड आरग येथे पार पडली. यासाठी प्रवीण कदम, सुनील मोरे, राजेश बुरुड, दिगंबर गुरव, सतीश जाधव, विकास मोरे, निखिल पवार, अभिनंदन पवार, करण तांदळवाडे यांनी परिश्रम घेतले. शेवटी छत्रपती शिवाजी महाराज चौकात लाडू व केळीचे वाटप करून सांगता करण्यात आली. MAHANKARYA NEWSसाठी निरंजन सुतार, MAHANKARYA NEWSसाठी निरंजन सुतार, आरग.
गेली 4 वर्षे आरगेमध्ये अतिशय उत्साहपणे दुर्गामाता दौडीचं नियोजन हे रोहित असू देत, अनिकेत असू देत, त्याचबरोबर आरगेतले बहुसंख्य जो हिंदू समाज आहे त्या सर्वांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. आणि अशाच प्रकारे इथून पुढेही चांगल्या पद्धतीनं हिंदू समाज असेल तर सगळ्या जातीचे यामध्ये समावेश असतात. आणि आज खऱ्या अर्थाने म्हटलं तर महिलासुद्धा यामध्ये इतक्या उत्साहानं सहभागी झाल्या, हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे. अशाच प्रकारे इथून पुढेसुद्धा हिंदू सकल समाज जो आहे त्या सर्व समाजातून इथून पुढे ह्याच्याही उत्साहाने इथून पुढे सण साजरा केला जाईल, एवढंच मी या ठिकाणी म्हणतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
11 दिवस सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून ते 7:30 8 वाजूपर्यंत रोहित आणि अनिकेत या दोघांनी सकाळी पहाटेचे 5 वाजल्यापासून जे नियोजन चालू केलं ते आम्हाला वाटलं नव्हतं की या स्वरूपामध्ये, एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये शेवटच्या दिवशी आरगेतील भरपूर महिला तसेच जे शिवभक्त आणि संभाजी महाराजांचे जे विचारांचे जे भक्त आहेत ते एकत्र येतील आणि असा सोहळा पार पडतील. यासाठी मी संपूर्ण श्रेय हे महिला वर्गांना देतो की इथं जेवढे पुरुष मंडळ आहेत त्याच्या दुप्पट ते तिप्पट महिला आहेत. आणि तसेच गावातील गल्लोगल्ली जे गणपती मंडळ बसले होते त्याचं रूपांतर दुर्गा माताच्या मंडळामध्ये झालं. आणि आमच्या पालखीचं, आमच्या भगव्या झेंड्याचं जागोजागी त्यांचं स्वागत केलं, त्यांचं पूजन केलं. अशा सर्व मंडळांचं मी इथं स्वागत करतो व त्यांचा आभार व्यक्त करतो. परत यापुढेही लोकांनी जे अनुपस्थित आहेत ज्या महिला, त्यांनी सुद्धा याचा बोध घ्यावा आणि पुढच्या वर्षी याच्यावर सुद्धा जास्त संख्येनं सहभागी व्हावा. मी एवढीच प्रार्थना विनंती व्यक्त करतो.